नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण अन्न व औषध प्रशासन विभाग भरती 2025 यामध्ये नवीन जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. वेतन 30,000 ते 40,000पर्यंत असणार आहे. यामध्ये विविध पदांची भरती होणार आहे. त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत की अर्ज कशा पद्धतीने करायचा, वयोमर्यादा काय आहे, अर्जदाराची शेवटची तारीख काय आहे, अर्जाची फीस काय लागणार आहे, भरती कशा पद्धतीने होणार आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे जे अपडेट येत असतात ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. महा FDA भरती 2025, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबई तसेच सर्व विभागीय कार्यालयांसाठी नवीन रिक्त पदे भरली जात आहे. भरतीची जाहिरात अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबईद्वारे प्रसिद्ध करण्यात आली आहे. पात्र उमेदवारांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात येऊन जाईल. भरतीचा विभाग अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्याद्वारे जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता ही वेगवेगळ्या पदाच्या वेगवेगळ्या अर्हतेनुसार असणार आहे, ती पण आपण पुढे जाणून घेणार आहोत. मानधन 30,000 ते 40,000 असणार आहे. अर्ज पद्धती ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार आहे. आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचे. वयोमर्यादा 65पेक्षा अधिक नसावी. बघा, वयोमर्यादा पण चांगली आहे, जास्तीत जास्त आहे. भरतीचा कालावधी कंत्राटी भरती आहे, करार तत्वावर 11 महिन्यासाठी ही भरती असणार आहे. पदाचे नाव वरिष्ठ विधी अधिकारी आणि विधी अधिकारी कायदेशीर पदासाठी आहे. एकूण पदे 10 भरली जाणार आहे. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख 27 जून 2025पर्यंत अर्ज पाठवणे आवश्यक आहे. या तारखेनंतर आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही. 27 जूनच्या आतच तुम्हाला अर्ज पाठवायचे आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता सर्वांनी व्यवस्थित नोट करून घ्या, बघून घ्या. अन्न व औषध प्रशासन, सर्वे क्रमांक 341, वांद्रे कुर्ला संकुल, रिझर्व्ह बँकसमोर, वांद्रे पूर्व, मुंबई 51. इतर आवश्यक पात्रता आणि निकषासाठी अधिक तपशिलासाठी आपण एकदा PDF जाहिरात काळजीपूर्वक वाचून घेऊया.
हे बघा, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबई 51, सर्वे क्रमांक 341, वांद्रे कुर्ला संकुल, रिझर्व्ह बँकसमोर, वांद्रे पूर्व, मुंबई 51, करार तत्वावर पदभरती अशी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. आणि ही जाहिरात हा निर्णय जो आहे अन्न औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबई 51 तसेच सर्व विभागीय कार्यालयासाठी शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2 27/15 प्रक्र 113 दिनांक 17 डिसेंबर 2016मध्ये नमूद केलेल्या तरतुदीनुसार सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सेवा करार तत्वावर भरायच्या असल्यामुळे पात्र सेवानिवृत्त शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपले अर्ज सोबतच्या नमुन्यामध्ये या कार्यालयाच्या उपरोक्त पत्त्यावर पाठवावेत. म्हणजे जे सेवानिवृत्त कर्मचारी आहे त्यांच्यासाठी पदभरती आहे. प्रशासनातील वरिष्ठ विधी अधिकारी 1 पद आणि विधी अधिकारी 9 पदे सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 17 डिसेंबर 2016नुसार सेवानिवृत्त शासकीय नियमशासकीय अधिकाऱ्यांमधून करार पद्धतीने 11 महिन्याच्या कालावधीसाठी भरायचे आहे. माननीय आयुक्त यांनी दिनांक 30 एप्रिल नाही सॉरी 30 मे 2025मध्ये मान्यता दिलेली आहे. माननीय आयुक्त यांचे मान्यतेचे अनुषंगे वरिष्ठ विधी अधिकारी 1 पद आणि विधी अधिकारी 9 पदे विस्तृत जाहिरात अन्न व औषध प्रशासन httpdmaharashtra.gov.in या संकेतस्थळावर दिनांक 13 जून 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. 13 जूनला ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. 27 जून 2025 पर्यंत कार्यालयीन वेळेत तुम्हाला हा अर्ज सादर करायचे आहे. वरिष्ठ विधी अधिकारी 1 पद आणि विधी अधिकारी 9 पदे अशी खालील अटी आणि शर्तीचे अधीन असलेले उमेदवारांनी अर्ज करायचे आहे. वरिष्ठ विधी अधिकारी 1 पद यांच्यासाठी पात्रता आहे. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठात पदव्युत्तर पदवी धारण करणारा LLM सनदधारक असेल. कायद्याच्या केसेस हाताळण्याचा कामाचा 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. उमेदवारास अन्न व औषध विषयक, सेवाविषयक, प्रशासकीय आणि अशा सर्व प्रकारच्या कायद्याची स्थिती तथा विभागीय चौकशी आणि आरक्षण खुल्या प्रवर्गाची जागा आहे एक, दरमहा 40,000 रुपये किंवा सामान्य प्रशासन विभागाकडील शासन निर्णय दिनांक 17 डिसेंबर 2016मध्ये परिशिष्ट अ चे उदाहरणार्थ परिश्रम याविषयी जे कमी असेल ते मानधन तुम्हाला हे वाढूनही भेटू शकते. तसेच विधी अधिकारी मुख्यालय मुंबई, ठाणे, नाशिक, नागपूर, औरंगाबाद, पुणे, अमरावती इथे या 9 जागा भरल्या जाणार आहे विधी अधिकारी मुख्यालय. जॉब लोकेशन ठाणे, नाशिक, नागपूर, औरंगाबाद, पुणे, अमरावती हे असणार आहे. हे पण खुल्या प्रवर्गासाठी आहे, 9 जागा आहे. पात्रता कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कायद्याची पदवी धारण केलेला उमेदवार पाहिजे, LLB झालेली पाहिजे, सनदधारक असेल, कायद्याच्या केसेस हाताळण्याचा त्यांना 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. उमेदवारास अन्न औषध विषयक, सेवा विषयक, प्रशासनीय अशा सर्व प्रकारच्या कायद्याची स्थिती सर्व माहिती पाहिजे. दरमहा 30,000 रुपये त्यांना भेटणार आहे. हे पेमेंट्स शासन निर्णय 17 डिसेंबर 2016मधील परिशिष्ट अ च्या उदाहरणानुसार असणार आहे. उमेदवारांना अर्ज करण्यासाठी अटी आणि शर्ती आहेत की हा अर्ज तुम्हाला 27 तारखेच्या आतच पाठवायचा आहे. पत्ता तुम्ही सर्वांनी नोट करून घेतला, त्या पत्त्यावर पाठवा, व्यवस्थित नमूद करा, वरच्या पाकिटवर टाका तुम्ही कशासाठी अर्ज करताय ते आणि अर्जाचा पत्ता वगैरे व्यवस्थित टाकून पाठवून द्या. हे बघा, हा अर्जाचा नमुना आहे. इथे फोटो जोडायचा, अर्जदाराचे नाव, सेवानिवृत्तीचे दिनांक, अर्जदाराचा पत्ता, दूरध्वनी भ्रमण क्रमांक, अर्ज दिनांक, अर्जाच्या दिनांकाचे वय, ज्या त्या दिवशी आपण अर्ज करतोय ना त्या दिवशीचं वय, तुमची शैक्षणिक अर्हता वगैरे टाका, अनुभवाचा तपशील टाका, इथे सही वगैरे आणि अशी व्यवस्थित व्यवस्थित त्यासोबत तुमच्या डॉक्युमेंटची झेरॉक्स प्रत स्वतः हस्ताक्षर जोडून द्या आणि तुम्ही अर्ज पाठवून द्या. तर अशा प्रकारे ही भरती आहे. जे कोणी पात्र उमेदवार असेल, इच्छुक उमेदवार असेल त्यांनी नक्कीच अर्ज करा. व्हिडिओला लाईक करा, विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.